Vansh काय करतोय? Vansh काय करतोय? काय करतोय? का बरं तो खड्डा कशाला केलाय?
काम करतो
हां,
असं नाही. हॅलो, आता आम्ही काम करतोय, काम लक्षात ठेवा, जास्त शहाणपण नाही करायचं.
खड्डा कशाला करतोय?
क्या काळजी का मादी
खड्डा कशाला करतोय?
पाणी आहे ना याच्यामध्ये ना घ्यायच्यासाठी
कोणतं हे पाणी?
हे सगळं.
आता हे पाणी घ्यायचं खड्ड्यामध्ये. बरं, मग एवढं मोठं हे केलं का माती?
हा हो,
एवढी मोठी गोळी केली का? तेव्हा आता काय चाललंय?
अजून अजून मोठं करायचंय आम्हाला.
काय चाललंय आता? मेंढ्या निबुकी मम्मी
आज अजून खूप अजून खूप काम करायचंय, अजून पण खूप खोदायचंय, खोल करायचंय डायरेक्ट जमीन पर्यंत.
असं करायचंय का? बर ठीक आहे. अशी माती खोदतात का? का रे?
हा
अशी माती खोदून काय करायचं? अरे वा, भारी Vansh, तुला काम करता येतं?
हा, आम्ही शेतकरीच आहे.
शेतकरी आहे तुम्ही?
हा, इकलेच ना तो आमची इकलेच गाव आहे, कोपरगाव आहे.
अरे बापरे, असं आहे का?
हा,
बर.
तिकडं आम्ही शेतू करत राहतो.
काय काय चाललंय?
खुरप गेलो ना.
कशाला? शी, Vansh काय करतोय? हम्म,
हे हे पाणी दाखव, पाणी दाखव.
पाणी दाखवू.
हे बघा, हे सगळ्या पाणीला आहे ना या खड्ड्यामध्ये घ्यायचंय. हे बघा, या खड्ड्यामध्ये घ्यायचंय. आम्ही आता खोदतोय. माझे बाबा आहे ना ते तिकडे काम करताय ते तिकडे.
ते काय ओरडतंय?
मोर मोर
कुठे आहे मोर?
आम्हाला नाही दिसत म्हणजे
हां, कुठे आहे पण मोर कुठे आहे?
आम्हाला नाही
हा,
खड्डे दाखवून घेते ना खड्डे.
खड्डे दाखवू. हां,
हे ओके, किती मोठा खड्डा आम्ही केले. अजून मोठं खड्डे करायचे हे, कारण खूप पाणी आहे ना, म्हणून खूप मोठं खड्डे करायला लागल ना, म्हणून आता खूप मोठं करायचंय आपल्याला खड्डे. नाही झालं तरी पण चालेल, पाऊस आली की मग आहे ना परत आहे ना आम्ही ह्याला आहे ना टाकून देईल पाण्याला.
बरं, ठीक आहे.
Bye bye.